यानंतर प्रिया नप्ते, इयत्ता नववी, आंतरराष्ट्रीय प्रबोधनकार, हिला मी विनंती करतो की तिने या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करावं.
सर्वांनी जोरदार घोषणा द्यायच्या आहेत एकदम, कारण तुमच्यामधला उत्साह पाहून भाषण देण्याची इच्छाच मेली, म्हणून सर्वांनी जोरदार घोषणा द्यायचे. देणार ना? आवाज काही येत नाही, जोरात देणार ना? लोकशाहीर साहित्य रत्न अण्णाभाऊ साठेंचा आवाज का नाही येते? जोरात आला पाहिजे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी वस्ताद साळवेंचा, मुक्ताबाई साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा. असाच उत्साह कायम असला पाहिजे. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. खर तर अण्णाभाऊ साठे म्हणतात, जग बदल घालून घाव, अहो जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, सांगून गेले मज भीमराव. अर्थात शेतकरी कुणबी राजा सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचे वडील शुद्धोधन खर तर सिद्धार्थ बुद्धाच्या समतेच्या वाटेवर चालण्यास सांगणारे, शिवरायांचा पोवाडा रशिया येथे गाणारे शिवशाहीर. अहो जेव्हा मृत्यूचं भय नष्ट होते, जेव्हा मृत्यूचं भय नष्ट होते तेथूनच अफाट अशा प्रगतीला सुरुवात होते सांगणारे. ही पृथ्वी, अहो ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर नसून कष्टकऱ्यांच्या तळ हातावर आहे, अशी वास्तववादी भूमिका मांडणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी प्रिया नप्ते त्यांना विनम्र असे अभिवादन करते. खर तर लहुजी शक्ती सेना यांनी या कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन केलेलं आहे. खर तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. खर तर अण्णाभाऊ साठे हे फक्त दीड दिवसच शाळेत शिकले होते. उच्च वर्णीयांकडून होणाऱ्या भेदभावामुळे त्यांनी शाळा सोडून दिली आणि पुढे ते आपल्या मेहनतीवर लिहिणे वाचणे शिकले आणि लोकसाहित्याचे मुकुटमणी ठरले. खर तर ज्यांच्या पोटात अन्न असतं त्यांच्या लिखाणात विनोद असतात, बरोबर आहे ना राधा? परंतु जे उपाशी असतात त्यांच्या बोलण्यातून आणि लिखाणातून ठिणग्याच पडतात.
खरं तर अण्णाभाऊ साठे यांनी पस्तीस कादंबऱ्या, पंधरा पोवाडे, एक शाहिरी पुस्तक, एक प्रवास वर्णन, सात चित्रपटे इत्यादी साहित्य लिहिलेलं आहे. त्याचबरोबर समाजाला प्रबोधन करण्याचं देखील काम केलेलं आहे. त्यांचं साहित्य हे जनवादी असून विषमता विद्रोही होतं. खरं तर आपल्या विचारातून, आपल्या कार्यातून लोककलेला प्रतिष्ठा मिळवून देणारे कोण असेल तर ते म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत. भारत स्वतंत्र झाल्यानंतर अण्णाभाऊ साठे यांना उच्च वर्णीयांचं शासन मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी सोळा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ला मुंबई येथे मोर्चा काढला आणि घोषणा दिली की ये आजादी झूठी है, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, देश की जनता भूखी है. या समाजाला उद्देशून ते म्हणतात, अरे सोडून दे रे गुलामगिरी, तोडून टाक त्या बंधनाला. सर्वसामान्याच्या व्यथा मांडताना ते म्हणतात, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कैरी. अहो, नैराश्यात सापडलेल्या समाजाला उद्देशून ते म्हणतात, नैराश्य हे तलवारीवर साचलेल्या धुळीसारखं असतं. नैराश्य हे तलवारीवर साचलेल्या धुळीसारखं असतं आणि जेव्हा धूळ झटकली तेव्हा तलवार पुन्हा धारदार बनते. खर तर जाती धर्माविषयी ते म्हणतात, जात ही वास्तव आहे. अहो, जात ही वास्तव आहे, गरिबी ही कृत्रिम आहे. जात ही वास्तव आहे, गरिबी ही कृत्रिम आहे आणि गरिबी ही नष्ट केल्या जाऊ शकते, परंतु जात नष्ट करणं आपलं काम आहे, जात नष्ट करणं आपलं काम आहे. इस सभा के दौरान मैं आप सबको बताना चाहती हूँ कि मालेगांव में एक बॉम्ब धमाका हुआ, प्रज्ञा सिंह के साथ सभी आरोपियों को छोड़ दिया गया. लेकिन ये आश्चर्य की बात तो नहीं है, क्योंकि ये व्यवस्था ही पुलवामा और पहलगाम वालों की है. अन्ना भाऊ साठे जी के शब्दों में कहा जाए तो ये न्याय व्यवस्था कई लोगों की रखेल हुई, ये न्याय व्यवस्था कई लोगों की रखेल हुई, ये संसद भी हिजड़ों की हवेली हुई. मैं मैं अपनी व्यथा बयां करूं किसके सामने, मैं अपनी व्यथा बयां करूं किसके सामने, क्योंकि ये न्याय व्यवस्था भ्रष्टता से रंगीन हुई, भ्रष्टता से रंगीन हुई. खरं तर इतरांना देखील आपलं व्याख्यान द्यायचं आहे आणि आपण सर्वांना देखील त्यांचं व्याख्यान ऐकायचं आहे. खरं तर आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि माझी छोटीशी विनंती आहे की स्वतःसाठी टाळ्या झाल्याच पाहिजे. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचं ज्यांनी सूत्रसंचालन केलं त्या दादांसाठी देखील टाळ्या वाजल्याच पाहिजे. खर तर वेळ भरपूर झालेली आहे आणि इतरांना देखील बोलायचं आहे, तर सर्वांनी पुन्हा एकदा जोरदार घोषणा द्यायची. देणार ना? हात वरती करून द्यायच्या. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी वस्ताद साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, मुक्ताबाई साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपणा सर्वांना माझा जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
अतिशय सुरेख व सुंदर या ठिकाणी प्रियाने आपलं मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले. प्रिया, या ठिकाणी तुझा सन्मान आमचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय कैलासदादा खंदारे साहेब ते करत आहे. कृपया करून तुम्ही तुमचा सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. समाजाला असंच आपलं प्रबोधन होत राहावं, आपल्या हातून असंच सत्कर्म घडत राहावं. अतिशय सुंदर या चिमुकलीने मार्गदर्शन केलेले आहे, त्याबद्दल तिचा सन्मान व आभार. त्याच नंतर या ठिकाणी.
पिढ्या पिढ्या चालत आलेले पाहत आलेला आहे, तशी त्यावेळेसही होती. मात्र इंग्रजांचं लांगून चालन, सत्तेचं लांगून चालन करणारी, मागे पुढे कुत्र्यासारखी गोंडा घोळणारी अवलाद अनेक ठिकाणी तुम्हाला दिसली. फक्त आणि फक्त एक आणि एकमेव हे रक्त प्रामाणिक होतं की जे इंग्रजांच्या विरुद्ध या मातीसाठी झगडत होत. त्याचा परिणाम काय झाला माहित आहे? सत्तेच्या विरोधात जर तुम्ही बोललात त्याचे परिणाम काय होतात आपल्याला माहित आहे. आजही खोटे गुन्हे दाखल होतात, आजही जेलमध्ये टाकल्या जातं. त्यावेळी
पुणे शहर जिल्हा मातंग समाज व अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीने मी सुमित रणदिवे आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक.
धडाक्यामध्ये ज्यांची जयंती साजरी होते असे जगविख्यात साहित्य सम्राट साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे.
अण्णाभाऊ साठे यांच्या अशा भव्य मूर्तीला अभिवादन करून मी माझे विचार मांडतो. मला वाटलं होतं की बऱ्याच दिवसापासून सक्रिय असल्यामुळं मला वाटलं होतं
जय लहुजी.
परंपरा आमच्या
चला काय पुढे, भरपूर वेळ झाला तुमचा.
अण्णाभाऊ साठे यांच्या अशा पवित्र मूर्तीला अभिवादन करून मी माझे विचार मांडतो. मला वाटलं होतं की बऱ्याच दिवसापासून सक्रिय असल्यामुळं मला वाटलं होतं
जय लहुजी.
परंपरा आमच्या निदान.